आम्ही दरवर्षी आमचा कुठ प्रोग्राम चालूच असतो आमचा. दरवेळी कुठेही आम्हाला हाक मारा तुम्ही आणि दरवेळेला दिवाळी तुम्ही ठरवा, दरवेळेला दरवर्षी तुमच्या गावात आम्ही येऊ. आमचे मित्र डॉक्टर आहे, तुम्हाला जे काय असेल मोफत तुम्हाला इथे संपूर्ण चेकअप केलं जाईल मोफत. असं आपण म्हणजे हे शिवभवानी सेवा ट्रस्ट व श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या माध्यमातून दरवर्षी आमचा कार्यक्रम चालू असतो. जर तुम्हाला असं कुठे काय वाटलं मेडिकल कॅम्प लावत असेल तर आमचे डॉक्टर इथे तुम्हाला मोफत चेकअप करू शकता, तुम्ही सांगा.
गरीब व गरजू लोकांच्या जीवनात सणांच्या वेळी आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण करून त्यांच्या जगण्याला आधार मिळावा या सामाजिक दृष्टिकोनातून शिवभवानी सेवा ट्रस्ट व स्वामी समर्थ सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने कपडे व मिठाई वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. हा सामाजिक कार्यक्रम वज्रेश्वरी रोडवरील पारोळ ग्रामपंचायत हद्दीतील डोंगरीपाडा येथे दोन ठिकाणी करण्यात आला. शिवभवानी सेवा ट्रस्टमार्फत दरवर्षी कपडे व मिठाई वाटपाचा कार्यक्रम करण्यात येतो. पारोळ येथे करण्यात आलेल्या या कार्यक्रमात महिला, पुरुष व लहान मुले यांना मिठाई, चादर, विविध प्रकारचे कपडे वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या कार्यक्रमात शिवभवानी सेवा ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण पाटील, स्वामी समर्थ गुरुपीठ प्रतिनिधी ॲडव्होकेट साहिल बोले, लायन्स क्लबचे डॉक्टर अनिरुद्ध चव्हाण, पारोल ग्रामपंचायत सरपंच गीता कोरडा, सदस्य दीपेश खेवरा, महिला मंडळ आदींची उपस्थिती होती. यावेळी बोलताना शिवभवानी सेवा ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण पाटील यांनी गेल्या दहा वर्षापासून ट्रस्टच्या माध्यमातून विविध धार्मिक उपक्रमांबरोबरच सामाजिक उपक्रमही राबविले जातात. दरवर्षी गोरगरिबांना मिठाई, कपडे, शालेय साहित्य वाटप करण्यात येते. अशा सामाजिक कार्यक्रमातून आम्हाला आनंद मिळत असतो, असे त्यांनी बोलताना सांगितले.
शिवभवानी सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आज पारोळ या गावी दिवाळीचा फराळ आणि मिठाई वाटप होत आहे. कशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल?
हा आपला शिवभवानी सेवा ट्रस्ट व श्री स्वामी समर्थ केंद्र यांच्या आमचा दहा वर्षापासून कार्यक्रम चालू आहे. गेल्या वर्षी आमचा विक्रमगडला झालेला आहे. विक्रमगडला असे भरपूर गाव झाले आणि आज इथे पारोलला आपण आलेले आहेत. त्यासाठी आपण मिठाई, गरजू लोकांना कपडे, चादर, ब्लँकेट आणि असे जुने नवीन कपडे, साड्या दरवर्षी वाटप करत असतो आम्ही. कारण आम्ही आमची दिवाळी यांच्यात बघतो, आम्ही त्याच्यात आम्हाला आनंद भेटतो, म्हणून आम्ही आमचं हे कार्य आहे.
आम्हाला जर या सरपंच ताई आमच्या आहेत, जर यांनी सांगितलं की पु- पुढच्या वर्षी या, तर आम्ही इथे दरवर्षी याच गावात येऊ. आम्ही याच गावात येऊन आम्ही कार्यक्रम करू. त्या- अजून आम्हाला इथे डॉक्टर, मेडिकल कॅम्प हे करायचं आहे या गावासाठी, गरजू लोकांसाठी मदत वगैरे करायची आहे.
गरजू लोकांना.
आमच्या जिल्हा डॉक्टरसुद्धा आहेत.
आज पंचवीस तारीख शनिवार शिवभवानी सेवा ट्रस्ट यांचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणजी पाटील आणि शिवभवानी सेवा केंद्र विरार यांच्या आधिपत्याखाली, यांच्या संयुक्त विद्यमाने आज ह्या आदिवासी पाड्यामध्ये हा आपण फराळ वाटपाचा आणि जीवनावश्यक वस्तू वाटपाचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबरीने यामध्ये लायन्स क्लबचे डॉक्टर, त्याचबरोबरीने उपस्थित असलेले सर्व समाजसेवक आणि इतर मान्यवर यांनी देखील उपस्थिती लावली. आज सेवेकऱ्यांसहित आज ह्या गावच्या सरपंच मॅडम गीताताई यांनी देखील ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली. त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि नेहमीच आपण जसं म्हटलं जातं की घार उडते आकाशी, लक्ष तिचे पिल्लांपाशी, त्याचप्रमाणे आमच्या प्रवीणजी पाटलांचं लक्ष हे नेहमी ह्या आदिवासी पाड्यांवरती असतं. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की हे गाव आज आम्ही दत्तक घेत आहोत आणि जर यांना कुठल्याही आरोग्याची सेवा असेल, शासनाचे काही योजनांची सेवा असेल आणि सेवा केंद्र हे चालू करणारे असं लवकरात लवकर हे ग्वाही देखील प्रवीण पाटलांनी दिलेली आहे. आणि ह्या सर्वांच्या माध्यमातून आज जवळजवळ शंभरपेक्षा अधिक पुरुष, शंभरपेक्षा अधिक महिला आणि पन्नासपेक्षा अधिक हे लहान मुलं ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि या सर्वांच्या माध्यमातून आज हा गुण्या गोविंदाने कार्यक्रम संपन्न झालेला आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
आम्ही मोफत आरोग्य तपासणी करू, त्याचबरोबर डोळे तपासणीसुद्धा करू आणि ई सी जी, कार्डियक जे काय हृदयरोग व संबंधित काय असेल आणि परत बायकांसाठी गायनेकॉलॉजिस्टची पण व्यवस्था करण्यात येईल आणि सर्व प्रकारची आरोग्य तपासणी, त्याबरोबर औषधोपचार लायन्स क्लब वसईतर्फे प्रोव्हाइड करण्यात येतील अशी मी ग्वाही देतो.